या तिन्ही कार्यक्रमाचे औचित्य साधून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, पत्रकारिता या विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गुणगौरव सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार प्रशांत पाटील, बंडू नाना भाबड, प्राध्यापक RK Mungse यांसह जिल्हाभरातील संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या तिन्ही कार्यक्रमाचे औचित्य साधून सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, पत्रकारिता यांसह विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गुणगौरव मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शिवशाहीर स्वप्नील ढुबरे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरील गीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती खायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती खायली. हे होती बांधा रंग गवाळा कोर चंद्राची, अरे उदात गुणांची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, अरे सतेज कांती खडे पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमांड जणू इंद्रधनुची, अरे हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खान आए गे, मैना रत्नाची खान माझा जीव की प्राण नशे सुखाला बाण. तिच्या गुणांची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली. आता संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ आहे ती मुंबईला कशी चालू झाली? अहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मढ्यावर पडावे मुठ भर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्रांची तंत्रांची जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची हाडसांच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जरच्या तल्लम साडीची, भूटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, अरे माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदासीतच भलती चोरांची, आई खाऊंची शिरजोरांची, हरामखोरांची भांडवलदारांची. पोटासाठी वाट धरली होती मी कामाची, परवा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची. अरे पाण्यानं भरलं खिस माझं वान मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. ए बेळगाव निपाणी कारवार गोव्याचं एक भाषिक राज्याची, अरे चकाकली संगीना न्यायची फौज उठली विणीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची न मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश आए गे, उठला मराठी देश आला मैदानी, द्वेष वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमती छातीवर सायली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. अशा प्रकारे ते संयुक्त महाराष्ट्राची रणधुमाळी होती. संयुक्त महाराष्ट्र स्वतंत्र झाला.